कुलदेवीची ही सेवा आजपासून सुरू करा. मित्रांनो, आजपासून कुलदेवीची ही सेवा तुमच्या घरात तुम्ही सुरू करा. प्रत्येक घराची, प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवी असते आणि कुलदेव असतात, परंतु कुलदेवीची आपण सेवा केली तर आपल्या घरावर कोणतेही संकट, समस्या येत नाही. आपला परिवार सुखी समाधानी राहतो, परिवाराला आरोग्य लाभ होतात. म्हणून कुलदेवीची किंवा कुलदैवताची सेवा रोजच्या रोज घरातल्या मुख्य पुरुषाने किंवा मुख्य महिलेने दररोज सकाळी किंवा संध्याकाळी करायचीच आहे. कुलदेवी प्रसन्न तर तुमचा परिवार प्रसन्न. कुलदेवी प्रसन्न असली तर परिवारावर कोणतीही बाधा अडचण येत नाही आणि सर्व काम व्यवस्थित नीटनेटके होतात. आता या कुलदेवीच्या सेवेमध्ये तुम्हाला सगळ्यात आधी दुर्गा सप्तशती याचा एक अध्याय रोज वाचायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा अध्याय रोज एक अध्याय वाचायचा आणि त्यानंतर श्री कुलस्वामिनी नमः, श्री कुलस्वामिनी नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा. या दोन गोष्टी या सेवेत करायच्या आहेत. जास्तीत जास्त माहिती शेअर करा आणि सर्वांना कुलदेवतेची ही सेवा कळू द्या. श्री स्वामी समर्थ.